संजीवनी व्हट्टे यांची सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजेच ए पी आयपदी पदोन्नती. सोलापूर शहर पोलीस दलात सदर बाजार पोलीस ठाणे येथील पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या संजीवनी व्हट्टे यांची सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. संजीवनी व्हट्टे या मूळ अक्कलकोट तालुक्यातील करजगी या गावची सुकन्या. महाविद्यालयीन शिक्षण करजगी येथे पूर्ण झाले. त्यानंतर ग्रॅज्युएशनचे शिक्षण मुरुम येथे पूर्ण करून पुढील एम ए इंग्लिश हे पुणे विद्यापीठातून पदवीचे शिक्षण पूर्ण करतच त्यांनी एम पी एस सी राज्यसेवा परीक्षेची तयारी केली. पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत उत्तीर्ण होऊन घवघवीत यश मिळवले. दोन हजार बावीसपासून महाराष्ट्र पोलीस दलात तर सध्या सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाणे येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून उत्तम कामगिरी बजावत आहेत. यांच्या कार्यामुळे यांना बसवरत्न पुरस्कार, नारी सन्मान पुरस्कार, रमाईची लेक पुरस्कार यासह अनेक पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. यांची जुलै दोन हजार पंचवीस महिन्यात ए पी आय म्हणजेच सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल सर्व स्तरातून व वीरशैव लिंगायत समाजातून कौतुक होत आहे.